प्रश्न क्रमांक एक, मराठी भाषा दिन कधी साजरा होतो? तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. उत्तर सत्तावीस फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक दोन, संत तुकारामांचे अभंग कोणत्या भाषेत आहेत? उत्तर मराठी. प्रश्न क्रमांक तीन, जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले? उत्तर राजा बडे. प्रश्न क्रमांक चार, श्री संत ज्ञानेश्वर यांचे प्रसिद्ध ग्रंथ कोणते? उत्तर ज्ञानेश्वरी. प्रश्न क्रमांक पाच, कोल्हटकर कोणत्या क्षेत्रात प्रसिद्ध होते? उत्तर नाटककार. प्रश्न क्रमांक सहा, लावणी हा प्रकार कोणत्या कलेशी संबंधित आहे? उत्तर संगीत आणि नृत्य. प्रश्न क्रमांक सात, मराठीतील पहिले कादंबरीकार कोण? उत्तर लक्ष्मणशास्त्री हळदणकर. प्रश्न क्रमांक आठ, मराठी रंगभूमी दिन कधी असतो?
उत्तर पाच नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक नऊ, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे मूळ नाव काय होते? उत्तर विनायक दामोदर सावरकर. प्रश्न क्रमांक दहा आणि शेवटचा, कोकण दर्शन हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर पु ल देशपांडे. तुम्हाला जर का अजून असेच व्हिडिओ हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.